नमस्कार मंडळी आणि मैत्रिणींनो, तर सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आम्ही दूध केलंय पण ते स्किप म्हणजे व्हिडिओ नाही काढलाय. दूध वगैरे पिऊन झालं. तर जास्त दूध आणलं, आता पनीर करतोय. तर हे बघा, दाखव इकडं. तर हे लिंबू टाकून पो म्हणजे ते दूध फाडलं, ते पण दाखवायचं राहून गेलं तुम्हाला. तर मस्त असं पनीर बनवायचं आहे आता. हे दूध आम्ही गरम करून उकळून ते फाडून घेतलं. गॅस बंद करते. पनीर बनवायचं आहे आपल्याला. तर आता हे मस्त गाळून घेऊ आपण. उपरणं टाकले सुती. कसं आहे, आपण विकत आणतो ना पनीर, त्याच्यामध्ये भेसळ असते. काय काय टाकतात हे लोक. आणि हे आपलं दूध आणून बनवायचं कधी पण पनीर टेस्टी पण होतं आणि खूप छान होतं. एक मिनिट, पूर्ण पाणी काढून घ्यायचं, गरम येते. तर हे बघा, ते पाणी निथरून घेतलंय. आता आपण याच्यावरती म्हणजे याचा वास वगैरे येऊ नये आणि आंबट लिंबाचा वास येऊ नये म्हणून आपण याच्यावर पाणी टाकून धुवून घेऊ एकदा चांगलं. मग हे धुतलं ना तर याचा वास येत नाही काही नाही आणि एकदम पनीर छान लागतं मस्त. एकदम असं मऊ सॉफ्ट पनीर होणार आहे, कारण हेच खूप मस्त असं एकदम मऊ झालं आहे दूधच खूप. आणि हे किती दूध होतं, तीन लिटर दूध होतं, तीन तीन लिटर दुधाचं एवढं पनीर झालं. पण मग घरचं ते घरचं असतं. तर नक्की बनवा तुम्ही असं पनीर. आणि मी बनवलेला पनीरचा व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व्हिडिओ. सॉरी, सांडलं थोडंसं. परत आपण हे पाणी एवढं निथरून घेऊ. हां, चांगलं असं पिळून घ्यायचं बरं का सगळं पाणी.
एकदम हे बघा किती निथरून घेतलं आहे. तर आता पूर्ण पाणी संपलं, म्हणजे थोडंफार पाणी निघल ना, तर आपण काय केलं आता ही चाळणी ना, या चाळणीतच आपण पनीर ठेवणार आहे, म्हणजे पाणी पण निथरून जाईल आणि पनीर पण छान होईल सकाळपर्यंत मस्त. हे बघा त्याला असा आपण आकार देऊ, म्हणजे असा कापायला ते सोपं जाईल आपल्याला त्याचे पीस करायला. छान छान तुकडे करू मग त्याचे मस्त चांगले असं आकार ठेवलं ना मग व्यवस्थित होतं ते. याच्यावर काहीतरी जड बोजा ठेवून देऊ आपण. थांबा एक मिनिट. तर याच्यावरती मी हा खलबत्ता ठेवते, म्हणजे त्याच्यातलं आहे तेवढं पाणी निघून जाईल आणि तुम्हाला सकाळी व्हिडिओ दाखवते पनीर आपलं कसं झालं. तर आता आपण सकाळी हे पनीर खोलून बघू कसं झालं. तर जेवढं पाणी आहे थोडंफार ते निथरून जाईल त्याच्यातून. तर सगळ्यांना गुड नाईट. चला आता आम्ही पण झोपतो, तुम्ही पण झोपा. हे बघा आपलं पनीर तयार आहे आणि आता माझी भाची दाखवते तुम्हाला कसं आलंय, एकदम सॉफ्ट. ए अगं असं नको पकडू ना, कापावं लागेल ना आपल्याला ते मस्त. आता आम्ही पनीरची भाजी करणार आहे आणि रेसिपी माझी भाची करणार आहे, तर बघा तुम्ही पण छान.
सर्वांनी पनीर भाजी खायला घरचं पनीर बनवलंय.
नको म्हणू ना ग, चाटून पुसून खाल्ली सर्वांनी.
मस्त जेवताय सगळे, पण आता पनीरची भाजी संपली आहे. त्यांनी चाटून पुसून खाल्ली, मस्त खूप आवडली त्यांना, मस्त झाली.
मयुरीने केली.
हा ना, मयुरीने केली, सांगितलं ना मी, मयुरीने केली भाजी भाचीनं.
मीठ कमी बरं.